रात्रीचा अंधार, शांत घर, पण तुमचे बाळ मात्र झोपायला तयार नाही. तुम्हीही झोपेच्या आशेने डोळे मिटताय आणि बाळ रडायला लागतं. हीच गोष्ट दररोज घडते ना? तर थांबा, आजचा व्हिडिओ तुमच्या बाळाच्या झोपेचा गेमच बदलवून टाकणार आहे. तर बाळाला किती झोप हवी असते? सगळ्यात मोठा प्रश्न. माझं बाळ पुरेशी झोप घेतंय का? तुमचं बाळ किती झोपतं यावर त्याचे आरोग्य, त्याची वाढ आणि मानसिक विकास अवलंबून असतो. नवजात ते तीन महिन्याचे बाळ, तर दिवस रात्र मिळून नवजात बाळ ते तीन महिन्यांपर्यंतचे बाळ चौदा ते सतरा तास झोप त्याला आवश्यक असते. पण ही झोप तुकड्यांमध्ये होते, कारण बाळाला भूक लागते आणि वारंवार त्याला दूध पाजावे लागते. चार ते सहा महिन्याचे बाळ, तर या बाळांच्या झोपेचं काहीसं ठराविक वेळापत्रक तयार होते. दिवसा तीन नॅप्स आणि रात्री सहा ते आठ तास सलग झोप त्यांना शक्य होत असते. सहा ते बारा महिन्याचे बाळ, आता बाळाला दिवस व रात्र यामधला फरक समजलेला असतो आणि बाळाचं रुटीन पण तयार झालेलं असतं. तर आता बाळाला रात्री दहा ते बारा तास झोप लागते आणि दिवसा दोन नॅप्स त्याला पुरेसे असतात, म्हणजे बाळाला दिवसा दोनदा झोपवले तरी चालते. बाळाच्या झोपेचं पालकांनी ठराविक वेळापत्रक बनवा. बाळाला रात्रीची वेळ समजून द्या, हे शक्य आहे, फक्त काही नियम पाळा. रात्री साडेआठ नऊपर्यंत बाळाला झोपवण्याचा प्रयत्न करा. घरातील लाईट मंद करा, अंधार म्हणजे झोप हे त्याला समजू द्या. मोबाईल व टी व्ही पूर्णपणे बंद करा. आणि हो, हे रोजचं ठरलेलं झोपण्याचं रुटीन ठेवा. हो, रोजची झोपेआधीची प्रक्रियासुद्धा ठरवून ठेवा, जसे की बाळाला हलकी अंघोळ घालणे किंवा अंगाला उबदार तेलाने मालिश करणे, बाळाच्या रूममध्ये मंद प्रकाश आणि आईची गोड लोरी म्हणजे बाळाला छोटंसं गाणे म्हणून दाखवणे. या गोष्टी बाळाला सांगतात आता झोपेची वेळ झाली आहे, तू सुरक्षित आहेस. बाळाने रात्री शांत झोपावं यासाठी काही पाच खास ट्रिक्स पण मी तुम्हाला सांगणार आहे. बाळ लगेच झोपत नाही हे नैसर्गिक आहे, पण या पाच खास उपायांनी तुम्ही त्याला शांत झोप देऊ शकता. पहिले म्हणजे स्वॅडलिंग, म्हणजे बाळाला गुंडाळून ठेवा. बाळाला यामुळे सुरक्षित वाटतं, जणू बाळ आईच्या पोटातच आहे असे त्याला वाटते. दुसरे म्हणजे व्हाईट नॉईज, म्हणजे बाळाला हलकासा पंख्याचा आवाज, हलकासा पावसाचा आवाज हे बाळाला कम्फर्ट देतात झोपेसाठी. पुढचे म्हणजे डार्क रूम, तर झोपताना खोलीत पूर्ण अंधार किंवा मंद प्रकाश ठेवा. पुढचे म्हणजे बाळाची फीडिंग वेळ निश्चित करा. झोपेआधी बाळाला दूध प्यायला दिलं की बाळ पूर्ण पोटाने झोपू शकतं आणि शांत झोपू शकतं. आणि शेवटचे म्हणजे बाळासाठी कोमल शरीर संपर्क म्हणजे स्पर्श. आईच्या हाताचा स्पर्श म्हणजे बाळासाठी जगातली सगळ्यात मोठी शांती असते. त्यामुळे आपल्या बाळाच्या डोक्याला रोज आईने प्रेमाने स्पर्श करा. हे बघा पालकांनो, काही गोष्टी आपण नकळत करत असतो, पण त्याचा खूप मोठा परिणाम आपल्या बाळाच्या झोपेवर सुद्धा होत असतो.
त्यामुळे या चुका पालकांनी करू नका. बाळाला रात्री उशिरा झोपवणे, झोपताना टी व्ही व मोबाईल सुरू ठेवणे, झोपेआधी बाळाला जास्त खेळवणे, बाळ रडलं की लगेच उचलणे, बाळाला थोडा वेळ द्या, बघा कधी बाळ स्वतःचे स्वतः शांत होतंय ते. तुमचे बाळ जेव्हा शांत झोपते तेव्हा आईचं मनही निवांत होते. एका आईबाबांसाठी सुखाची झोप म्हणजे काय, तर बाळाचे हसत खेळत वाढणे. तर आजपासूनच बाळाला ही सोपी पण प्रभावी सवय नक्की लावा. शांत झोप म्हणजे आनंदी बाळ व समाधानी पालक. अशाच.